नाही रे बाबा, गुलाब 100ला पाव आहे.
उखडलेला मोदक पांढराच असतो ना, पर्यंत राहील काय? 12 पानं फुटलीत.
एक ढाळा.
गणपतीला घालायचं चुकून. हा दोन दे गंभीर बाबा तोंड. राम राम मित्रांनो, मी तुमचं भाग्येश. तुम्ही आलात आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी व्हिडिओ करायला सुरुवात. मित्रांनो, गणपती बाप्पा बुक तर झाला, पण गणपती बाप्पाचं डेकोरेशन राहिलेलं आहे, खूप काही गडबड आहे. तर आपण सामान आणायला जायचं आहे बाजारात, तर गर्दी तर खूप आहे. तर आता मी सायकल इथं कामावर ठेवून चालत जाणार आहे. चला तर मग मित्रांनो, काय काय खरेदी करायची तुम्हाला दाखवतो. चला तर मग. भाई सुन ना, इसमें कम ज्यादा ऐसा पक पक करने वाला नहीं क्या? इसमें बंद चालू होने वाला नहीं क्या लाइट?
उसमें नहीं आता भाई, वो सिंगल ही है,
ऐसा है जब कैसा कर रहा है वैसा नहीं कर रहा वो नहीं भाई.
वैसा नहीं होता वो.
तो कितने को है?
ये 80 रुपये का है,
और ये
250.
अच्छा क्वालिटी कौन सा है?
सब अच्छे क्वालिटी का है, लेंथ कम ज़्यादा है बाकी और कुछ. ये 30 फुट है, वो 80 फुट है, ऐसा है. ये 7 कलर है.
कितने रहते मोदक?
10 10 का भाई तेरे को मोदक दूँ तो बोल दूँ,
6 10 मोदक. गणपति बाप्पा किसको आज कौन सा मोदक लगा?
मोदक मोदक लगा.
लेकिन इसमें प्लेन है क्या?
प्लेन नहीं आता भाई, वो नया आइटम फैशन से आया है.
अब ये कैसा अच्छा प्लेन प्लेन वैसा होना आएगा क्या?
नहीं नहीं, वो सब प्लेन कैसे मोदक है, वो डिजाइन उल्टा और अच्छा है ना भाई.
एक ही कलर वाला
मोदक कैसा रहता है वैसे ही रहता है ना.
मोदक ऐसा रहता है.
हाँ
राइस का बनाते ना हम, उखडलेला मोदक पांढराच असतो ना.
हाँ हाँ.
मावशी हे पण गणपतीला घालतात ना?
नाही नाही, छोटी साईज पाहिजे ना मला.
हे घालतात बाप्पाला?
ते आरत्या केल्या लागतात.
हा काय, आम्ही गणपतीला घालायचो चुकून, गणपतीला घातलं होतं चुकून एक वर्ष.
नाही नाही, ते हरत्या केलाय.
नाही नाही, हाय सगळं आहे.
हे सगळं भाई.
हा आहे, गणपतीच फक्त द्या. चला, नशीब तुमच्याकडे होती सुट्टी, त्यांच्याकडे पण नाही सुट्टी.
तुला 100 दिले.
हा 100 दिला.
आले का? आले का 10?
Thank you.
आले का सगळे पैसे?
नको, घेतलं ना एक पुडा आणि एक गुलाबाचं पाण्याचं. गुलाब पाणी गणपतीला चालतं ना, ते आहे. काकू द्या पानं, द्या 12 पानं कुठली आहेत चांगले आहेत ते. उद्यापर्यंत राहतील ना काकू? उद्यापर्यंत राहतील ना? कमळ केवढ्याला आहे? 30. उद्यापर्यंत राहील काय? फ्रीज नाही, फ्रीज नाही ना. कुठलं घेऊ? गणपतीला गुलाबी रंगाचं नाही, पण उद्या पण राहील का ताई? असं का झालंय? उमलतं काय उद्यापर्यंत? उमलेल का नक्की? केवढ्याला? एकच एकच द्या, एकच द्या. हो 50 द्या. अहो अरे 50 ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ರಿ.
ನಿಂದ್ರಾಯಪ್ಪ ಬಂದ್ರು ಅವಸರ ಮಾಡ್ಬೇಡ.
ಯಾವ ಆಗಾಡ್ದೆ ನಿಂತೀನಿ ರೀ.
ऐक तर, 100चा अर्धा किलो कर, ह्याच्यामध्ये हा ते म्हणतात कापरी नको आणि हे वेगळं टाक. वेगळं नको टाकू, या वाटीमध्ये टाक. ह्याच्यातच टाकणार, पण कापरी वेगळं करायला वेळ नाही आमच्याकडं.
तुम्ही काढता का? तुम्ही काढता का?
हो. नाही झालं की मग बसा.
गुलाब 11 ಎರಡು. कमी कराई वाटली तर
ए, ताई कशी आहे?
हो, थोडी कमी करा ते.
येत नाही रे बाबा, गुलाब 100ला पाव आहे. एकच त्यात मी 10 रुपये कमी.
अबे थोडी कमी करून द्या की ते. मरण्याची करते तिथं. हा हे बघा, हे सगळं सामान आणलं बाप्पाचं आहे. राजू काकांना दाखवणार आहे. मोदक आणलेत आणि ही लाईटीची माळ आणली, कमळ आणले. तर राजू काका म्हणतात हा कमळ शक्यतो उमलेल किंवा नाही उमलेल, तर बघू आपण पाण्यात ठेवून. अजून घरी जायचंय आपल्याला. आणि फुलं आणलेत, पानं आणलेत, अजून काय काय राहिलंय काम. बघा राजू काका ओपनिंग करतायत त्याचं. हा बघा राजू काका बघतायत.
नाही लागत. अर हा, हे बघा खूप छान लागते.
लागला की मोदक लागला.
मोदक मोदक हा ते उगाचच घेतले काय, घरी आहे पासारा तरी पण घेतले बघा मी आता मित्रांनो. आता ही एक लाईटीची माळ घेतली, काढा 250 रुपयाला आहे लोक, 250ला.
ही कसली घेतली? अरे बापरे, एवढी मोठी? हो, गणपती टायमाला असंच महाग असतं.
तुमची पिणं लागतेच का नाही?
हो,
असं उडते नाही माळ लगेच.
हे ती मी आणली तशीच दिसते ना, अशातलीच आहे ती.
हा का?
राहिले तर राहिले ती बी नाही नाही जाती बी काय नाही, चाय नाही राहिलं तर राहिली, नाही तर नाही.
हा ना, नाही नाही हे बघू ना याच्यात काय लिहिलं.
केवढ बरीच मोठी, बरीच मोठी.
80 फीटची बघा, 250.
हा, मग भरपूर मोठी आहे ती. दोन दोन चार चार वेळा फिरवायला भरपूर चार चार वेळा फिरवायला लागेल.
हा
मग तुझी एरंडी जी आहे ना तुझ्याकडे असं ती पट्टी, तसलीच पट्टी लावायची.
ती पण आहे, ती मला बोर्डामध्ये घालायची. तर बघा की तर
हे मोदकचं चांगलं आहे.
असं बॉलचं पण होतं, हे 200 रुपयाला चांगलं, 300 म्हणत होते, 200 रुपयाला आणले.
नाही, हे मोदकचं चांगलं आहे. हा, बरं आहे, चांगलं आहे मोदक. असे मोदक ठेवायचे पुढं सगळं.
हा
एक एक ठेवलं तरी चालते.
हा हा
एक एक ठेवायचे असे, असं ताटामध्ये करायचं,
नको, हा तसंही चांगलं आहे. नाही माझ्या मते असं एक एक किती ठेवायचं असं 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 मांडून.
दिसत चांगलं दिसतं. अरे असं एक एक ठेवण्यापेक्षा एक असं ताटं कसं असतं, ताटाला असे एक एक ठेवायचे, हे असं चमकतं.
नाही नाही माझं काय म्हणणं, आता डेकोरेशन करायचं लय राहिले काम, डेकोरेशन करायचं आहे पण आहे ना, माझं काय म्हणणं आहे, असं कापसाचं डिझाईन करू शकतो ना आपण. कापूस आकडे इकडे इकडे ठेवायचं बर्फासारखं, त्याच्यामध्ये एक एक इकडे तिकडे एक एक मोदक ठेवायचं आणि लाईटीची माळ फिरवायची.
चिरपट हां, चालतंय की.
आता अजून लय काय घ्यायचं मित्रांनो मला, एवढंच नाही, अजून तूप घ्यायचंय, अजून काय काय घ्यायचंय घेणार. चला तर मग एवढंच घेतलं बाजारात आता.